नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या बोंबीलचा चमचमीत रस्सा. जास्त काही साहित्य न वापरता दहा मिनिटाच्या आत बनणारा हा टेस्टी बोंबील रस्सा तांदळाची भाकरी किंवा गरम गरम भाताबरोबर एक नंबर लागतो. त्यासाठी पाव किलो ओले बोंबील मी साफ करून स्वच्छ धुवून घेतले आहेत. बोंबीलला मध्ये चीर न देता एका बोंबीलचे दोन तुकडे केले आहेत. रश्श्यासाठी बोंबीलचे छोटे तुकडे न करता असे जरा मोठेच करायचे, कारण बोंबील दोन तीन मिनिटातच शिजतात. एकदम जास्त छोटे तुकडे केले तर ते विरघळून जातील. बोंबीलच्या रश्श्यासाठी थोडंसं वाटण बनवूया. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलंय पाच सहा लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, अर्धा इंच किसलेलं अद्रक, थोडीशी कोथिंबीर आणि फक्त दोन चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलंय. तर सुकं खोबरं भाजून मिक्सरला बारीक वाटून घेतलंय. ह्यात फक्त खोबरंच आहे, दुसरं काहीच नाही. आणखी यात घालूया एक टोमॅटो, म्हणजे ग्रेव्ही छान होईल. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे छान बारीक वाटून घेतलंय. आता फोडणी करूया. त्यासाठी कढईत दोन पळी तेल घातलंय. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. तेल तापलं की ह्यात घालूया चार पाच पाकळ्या ठेचलेला लसूण. लसूण आपण वाटणात पण घेतलाय आणि तेलात पण घालतोय. बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालूया. एक टोमॅटो वाटणात पण घेतलाय. हे मिनिटभर परतलं की ह्यात घालूया तयार केलेलं वाटण. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालूया. मीडियम गॅसवर दोन मिनिटं हे छान परतून घेतलंय. त्यानंतर ह्यात घालूया पाच सहा कढीपत्त्याची पानं, दोन ते अडीच चमचे आगरी मसाला आणि अर्धा चमचा हळद. मसाले घातल्यानंतर मंद गॅसवर हे व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाले करपू नयेत म्हणून चमचाभर पाणी घातलंय. आता झाकण ठेवून मिनिटभर शिजवूयात. एकच मिनिटात बघा असं छान तेल सुटलं की मग ह्यात घालूया पाणी. तर पाणी घालताना शक्यतो कोमट किंवा गरम पाणी घालायचं, म्हणजे तरी छान येते. मी खूप जास्त रस्सा ठेवत नाहीये, जरा ग्रेव्ही टाईप करायचं आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी घातलं आहे. आणि बोंबीलला पण पाणी सुटतंच, त्यामुळे आधीच खूप जास्त पाणी घातलं नाही. आता यात घालूया चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आणखी यात तुम्ही कोकम घालू शकता किंवा चिंचेचं पाणी पण चालेल, म्हणजे कोणाला थोडा आंबट रस्सा आवडत असेल तर, कारण बऱ्याच जणांना मच्छीचा रस्सा आंबट आवडतो. मला फार आंबट आवडत नाही, त्यामुळे मी फक्त टोमॅटोच घातलाय. आता खूप महत्त्वाचं म्हणजे बोंबील घालायच्या आधी ही ग्रेव्ही पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायची, कारण बोंबील घातल्यानंतर जास्त वेळ शिजवता येत नाही. तर आता झाकण देऊन लो टू मीडियम गॅसवर शिजवायचं.
पाच मिनिटात बघूया. तर हे व्यवस्थित शिजलंय. मीठ चेक करायचं असेल किंवा रस्सा वगैरे वाढवायचा असेल तर आत्ताच थोडं पाणी वाढवू शकता, पण आधी सांगितल्याप्रमाणे मला थोडीशी ग्रेव्हीच हवी आहे. आत्ता हे जरा घट्ट दिसतंय, पण बोंबील घातल्यानंतर तुम्ही बघालच हे जरा पातळ होईल. तर ग्रेव्ही अशी पूर्णपणे शिजल्यावरच ह्यात ओले बोंबील घालायचे. वरून थोडी कोथिंबीर पण घालते. आता खूप महत्त्वाचं म्हणजे गॅस कमीच ठेवायचा आणि एकदम हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. किंवा मग काय करायचं, बोंबील तुटायची भीती असते म्हणून कढई पकडणे पकडायचं आणि ह्याप्रमाणे फिरवायचं, म्हणजे बोंबील न तुटता व्यवस्थित मिक्स होईल. आता झाकण न ठेवता घड्याळ बघून बरोबर अडीच ते तीन मिनिटंच हे बोंबील शिजवायचे. एकदा का गरम रश्श्यात ओले बोंबीलचे तुकडे घातले की तीन मिनिटाच्या वर शिजवायचे नाहीत. ह्यापेक्षा जास्त शिजवले तर बोंबील रश्श्यात विरघळून जातील. रस्सा चांगलाच लागेल पण मग बोंबील खाता येणार नाहीत. आता कोण म्हणेल की तीन मिनिटं शिजवलं तर मच्छी कच्ची राहील का? तर इतर मच्छी नाही, पण रश्श्यातले ओले बोंबील तरी तीन मिनिटात शिजतात, कारण ते आपण गरम रश्श्यात घालतो, नंतर गॅस बंद केल्यावर पण झाकण देतोच, तेव्हा वाफेवरच बरोबर शिजतात. तर बरोबर तीन मिनिटात मी गॅस बंद केलेला आहे. आता पुन्हा एकदा कढई पकडणे पकडून ह्याप्रमाणे हलवून मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता बोंबील घालायच्या आधी जरा घट्ट दिसत होतं, पण आता बोंबीलने पाणी सोडल्यानंतर थोडं पातळ झालंय. आता परत मिक्स करायला जाल तर ते तुटतील, त्यामुळे आता वरून फक्त कोथिंबीर घालायची. गॅस बंद केलाय, पण ह्यावर पाच सहा मिनिटं तरी असं झाकण देऊन ठेवायचं, त्यानंतर ताट वाढायला घ्यायचं, म्हणजे चव छान येते. पाच सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रस्सा मस्त दिसतोय, बोंबील न तुटता व्यवस्थित शिजलेत. तांदळाची भाकरी किंवा गरम भाताबरोबर तर एकदमच भारी लागतात. मी इथे आगरी मसाला वापरलाय, पण कोणाकडे आगरी मसाला नसेल, दुसरा कुठला घरगुती मसाला असेल तर तुम्ही अर्धा चमचा धणे पावडर घाला आणि जिथे मी गरम मसाला अर्धा चमचा घातलाय तिथे एक चमचा घाला, म्हणजे चव छान येईल. तर साधा सोपा आणि एकदम टेस्टी असा हा ओल्या बोंबीलचा रस्सा नक्की बनवून बघा. कसा झाला हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.